मित्रांनो नमस्कार.
तर आज कोणत्या मशीनबद्दल माहिती देणार आहात सर तुम्ही?
आज मी तुम्हाला इलेक्ट्रिशियन आणि प्लंबर लोकांना उपयुक्त असं हे जे वॉल ग्रुविंग मशीन आहे याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. गोल्डन बुलेट कंपनीचं वॉल ग्रुविंग मशीन आहे. या मशीनने भिंतीमध्ये आपण दोन बाय दोनची खाच मारू शकतो. प्लस ब्लेड आपण कमी जास्त करून या खाचेची रुंदी आपण कमी जास्त करू शकतो. मशीनला ॲडजस्टेबल व्हील गार्ड आहे, ज्यामुळे आपण भिंतीमध्ये आतपर्यंत जाऊन खाच मारू शकतो. प्लस ह्याला जे रोलर आहे, हा रोलर जेव्हा आपण भिंतीला लावून खाच मारतो त्यावेळेला हाताचा लोड सगळा ट्रान्सफर ह्या रोलरवर होतो आणि त्यामुळे आपल्या हाताला त्रास जाणवत नाही. मित्रांनो, ही मोटर जी आहे ती हेवी ड्युटी आहे. पंचवीसशे वॅटची मोटर आणि ती पण कॉपर वाइंडिंग. कॉपर वाइंडिंग असल्यामुळं मशीनवर लोड येत नाही, मशीन गरम होत नाही आणि ह्यामुळे तुम्ही वेळेपर्यंत काम करू शकताय. त्यामुळे तुमचा वेळ, पैसा आणि श्रम सगळेच वाचणार आहे. दहा दिवसाचे काम तुम्ही एका दिवसात आवरणार आहे आणि ह्यामुळे हे मशीन तुम्हाला अधिक सोयीस्कर आणि फायदेशीर ठरणार आहे. ह्या मशीनला ॲडजस्टेबल हँडलची सोय आहे, जेणेकरून तुम्ही उभ्या आडव्या रेषा कटिंगसाठी हे मशीनला हँडल तुम्ही फिरवू शकताय.
मशीन सोबत आणखी काय काय मिळणार आहे सर?
या मशीनसोबत आपल्याला पाण्याची पाईप, पाण्याचा पंप, ह्याचा उपयोग काय तर धूळ उडून आपल्या ज्या शरीराला धूळ अंगात जाऊ शकते ते चिखल रूपानं खाली पडून जाते. प्लस पाणी मारल्यामुळे ब्लेडची लाईफ वाढते, कटिंग फास्ट होते आणि त्याच्यासोबत हा चार्जर पण आहे, स्पॅनर सेट पण आहे, हे कार्बन सेट आहे आणि ब्लेड तर सोबत आहेतच. व्यवसायामध्ये आपल्याला फायनान्स आवश्यक आहे आणि या फायनान्ससाठी Sushitomallकडून बजाज फायनान्स स्कीम आणलेली आहे. या स्कीममध्ये तुम्ही इझी इन्स्टॉलमेंट ई एम आयवर हे मशीन खरेदी करू शकताय. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.